महाशिवरात्र आणि द्राक्ष दिनाच्या निमित्तानं चौदा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी दरम्यान सांगलीतील कच्छी जैन भवनमध्ये फळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष मारुती चव्हाण आणि संयोजक रवींद्र मुळे यांनी दिली आहे. द्राक्षाबाबत जनजागृती व्हावी यासाठी महाशिवरात्र हा द्राक्ष दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ पुणे, सांगली विभाग, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि सर्व ॲग्रिकल्चर डीलर्स तसंच मॅन्युफॅक्चरर्स कंपन्या आणि असोसिएशन्स यांच्या पुढाकारानं हा महोत्सव साजरा केला जाणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. या निमित्तानं फळ सजावट स्पर्धा, पाककला स्पर्धा, फळांची चित्रकला स्पर्धा, आहारतज्ज्ञ मार्गदर्शन आणि महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय.
नमस्कार, मी मारुती चव्हाण, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ. आपण फळ महोत्सव समितीमार्फत महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ आणि महाराष्ट्र शासन कृषी विभाग, सांगली जिल्हा परिषद, सांगली जिल्हा मार्केट कमिटी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आणि सर्व ॲग्रिकल्चरल डीलर्स मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन यांच्या वतीनं दिनांक चौदा दोन दोन हजार सव्वीस ते दिनांक अठरा दोन दोन हजार सव्वीस या कालावधीत फळ महोत्सव भरवत आहे. द्राक्ष दिन म्हणून आपण महाशिवरात्रीला द्राक्ष दिन साजरा करणार आहे आणि या महाशिवरात्रीला द्राक्ष दिन साजरा करण्याच्या मागचं कारण की ह्या एक सांस्कृतिक महत्व आहे ह्या फळाला महाशिवरात्रीला, कारण बरोबर शिवरात्रीच्या कालावधीतच सीझन द्राक्षाचा येतो आणि आपल्याला फलोहार करून त्यातनं द्राक्ष सेवन करणं आणि रुद्राक्ष, द्राक्ष ही शंभू महादेवाला आवडत होती, त्यामुळं त्या दिवशी महाशिवरात्रीला द्राक्षाचा सेवन करणं आणि द्राक्ष दिन साजरा करणं हे आपल्यासाठी एक नाविन्यपूर्ण एक उपक्रम घेऊन आम्ही या लागलोय आणि हा संस्कृतीला धरून आपण हे काम करायला लागलोय. येणाऱ्या काळात आपल्याला असंच द्राक्ष दिन आम्ही आज सांगली जिल्ह्यात भरवला आहे. पुण्यात सुद्धा आम्ही मा मार्चच्या फेब्रुवारी एंडला आणि मार्चच्या एक तारखेला पुण्यात महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाने ॲग्रोवन मार्फत मोठं प्र फळ आणि द्राक्ष महोत्सव भरवायला लागलोय.
येणाऱ्या काळात आम्ही जास्तीत जास्त भारतभर द्राक्षाचं महत्त्व, बेदाण्याचं महत्त्व या माध्यमातून, महोत्सवाच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या पुढे घेऊन जाणार आहे. आणि आपण सर्वांनी, आम्ही सहकुटुंब येणार आहे, तसं आपण सर्वांनी या फळ महोत्सवाला सांगलीत सहकुटुंब सहपरिवार तुम्ही भेट द्या की जेणेकरून आपल्याला सर्व फळांचा, द्राक्षाचा, बेदाण्याचा, द्राक्षापासूनच्या काय रेसिपीज आहेत त्याचा आस्वाद आपल्याला घेता येईल. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या द्राक्षाच्या व्हरायटी असतील, वेगवेगळ्या प्रकारचे बेदाणे असतील, सीडेड काळा असेल, पिवळा बेदाणा, हिरवा बेदाणा, लाल द्राक्षाचा, अशा वेगवेगळ्या सुगंधी बेदाणा सुद्धा आपल्याला त्यात बघायला आणि खायला मिळणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार सांगली शहर, मिरज, कुपवाड या जवळच्या लोकांनी तर याच, परंतु ग्रामीण भागातील सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी, उद्योजकांनी, शिक्षकांनी, सरकारी आमच्या नोकर बांधूंनी सगळ्यांनी यात सहभागी होऊन चार दिवसात आपण या फळ महोत्सवाचा लाभ घ्यावा अशी मी आपला सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार सांगलीकर, मी रवींद्र महादेव मुडे, फळ फळ महोत्सव समिती सांगली. गेली तीन वर्षे झालं आपण फळ महोत्सव भरवत आहे आणि महाशिवरात्र द्राक्ष दिनानिमित्त हा फळ आपण भरवतोय. हा भरवण्याचा एकच उद्देश आहे, जसं आपण पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी जिलेबी खातोय व अक्षय तृतीयेला आंबा खातोय, त्याचप्रमाणे द्राक्ष फळ कधी खाल्लं पाहिजे तर महाशिवरात्रच्या उपासाला आपल्याला फळ हे द्राक्ष महत्त्वाचं आहे. त्यानिमित्ताने ही परंपरा चालू होण्यासाठी आपण दरवर्षी महाशिवरात्र निमित्त हा द्राक्ष दिनानिमित्त फळ महोत्सव सांगली या ठिकाणी भरवत आहे पाच दिवसासाठी. याचं जे ठिकाण आहे ते कच्छी जैन भवन, राम मंदिर कॉर्नर सांगली या ठिकाणी चौदा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या ठिकाणी आपण पाच दिवसाचा कार्यक्रम केलेला आहे. याच्या फळांच्या विषयी जनजागृती होण्यासाठी लहान मुलांच्यापासून महिलापर्यंत सर्वांसाठी आपण वेगवेगळे पाच दिवसासाठी उपक्रम राबवत आहे. पहिल्या दिवशी आपण या ठिकाणी पंधरा फेब्रुवारीला चित्रकला स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेमध्ये सुद्धा विषय जे ठेवलेले आहेत, लहान मुलं आपले आवडते फळ, फळांच्या विषयी जनजागृती होण्यासाठी आरोग्याला काय महत्त्व असे वेगवेगळे विषय दिलेला आहे. होम मिनिस्टरचाही महिलांसाठी कार्यक्रम घेतलेला आहे. पाककला स्पर्धा, फळांच्या पासून वेगवेगळे डिश बनवण्यासाठी पाककला स्पर्धा महिलांसाठी आयोजित केलेली आहे. त्यानंतर फळांच्या पासून जे फळ सजावट स्पर्धा हे सुद्धा या ठिकाणी आपण उपक्रम राबवलेले आहेत. तर लहानांच्या पासून सर्वांच्यासाठी हा आपण पाच दिवसाचा उपक्रम फळ महोत्सवमध्ये ठेवलेला आहे. तर सांगलीकरांनी आपले आवडते फळ खाण्यासाठी जरूर विथ फॅमिली सर्वांनी एकत्र येऊन फळ महोत्सवाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.